राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रक्तदान करून साजरा केला नववर्ष. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रक्तदान करून या शिबिरामध्ये सहभाग घेतला. या शिबिरामध्ये जिल्ह्यातील हजारो शिवसैनिक नववर्षाच्या सुरुवातीला रक्तदान करून शिवसेनेची ही परंपरा धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला हा उपक्रम असल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. एकनाथ शिंदे यांनी रक्तदान करून सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यंदाचे शिबिराचे 29वे वर्ष होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. या शिबिरामध्ये 450हून अधिक बाटल्या जमा झाल्या असून नेहमीच नवीन वर्षाचे स्वागत वेगळ्या पद्धतीने होत असतानाच ठाण्यात शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या उपक्रमामुळे अनेक व्यक्तींचे प्राण वाचले जातात.
पद्धतीने 31 डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात होते.
त्याचा पाय दुसरा लागला.
परंतु धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी 31 डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान शिबिराने सुरू केली. गेले 29 वर्ष अविरतपणे 31 डिसेंबर हा रक्तदान शिबिराने साजरा केला जातो. ही एक अनोखी परंपरा आहे आणि जगावेगळी खऱ्या अर्थाने ही परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी रक्तदाते करतात. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून रक्तदाते निमंत्रण न देता स्वतःहून येतात आणि या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतात. अनेक रक्तदात्यांनी 25 वेळा, 50 वेळा, 100 वेळा अशा प्रकारचं रक्तदान या शिबिरामध्ये केलेलं आहे आणि अनेक लोकांना रक्तकर्ण पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आनंद होतोय की या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदाता म्हणून सहभागी होण्याचा देखील संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. हे केवळ आणि केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी काही समाजसेवेची धुरा खांद्यावर घेतली होती, हा रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो आहे हा अखंडपणे या ठिकाणी सुरू ठेवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते करतायत. या सर्व संयोजकांना, आयोजकांना मनापासून मी धन्यवाद देतो. सर्व डॉक्टरांच्या टीमला, रक्तपेढीतल्या सर्व या ठिकाणी डॉक्टर्स आहेत, सगळा स्टाफ आहे, या सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण 31 डिसेंबर हा काही लोक जल्लोषात साजरा करतात, परंतु या ठिकाणी रक्त हे आपल्याला तयार करता येत नाही, बनवता येत नाही. रक्तदानानेच आपल्याला दुसऱ्याचा जीव वाचवता येतो आणि म्हणून हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान जे ठरलंय, ही परंपरा या ठिकाणी कायम ठेवण्याचा प्रयत्न आमच्या संयोजकांनी, आपल्या रक्तानंद ग्रुपने, शिवसेना ठाणे जिल्हा शाखेने कायम ठेवलेला आहे. आणि म्हणून मी या सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्या पत्रकारांना देखील नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुम्हाला देखील सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं, आरोग्याचं जावं, अशा प्रकारे पुन्हा एकदा शुभेच्छा.
सर, आरोग्य हा महत्त्वाचा विषय आहे.
महाराष्ट्र प्रगत करत
आपण मुख्यमंत्री असताना 419 कोटींचं गरजूंना वाटप केलेलं आहे. काय सांगाल या मदतीबद्दल आणि पुढे हे अविरत कसं सुरू राहील?
खरं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून काम करताना या आरोग्य विभागामध्ये देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून
वरतीच घेऊन चाललाय.
अरे, हे कॅमेरा बघ ना, त्याच्या ते कॅमेरा वरती करतो.
हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम या ठिकाणी भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं.
नेक्स्ट टाइम काय करायचं, यालाच ठेवायचा, बाकी दुसऱ्यांना बाहेर काढून टाका.
419 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी रुग्णांना मिळाले.
एवढा क्रॉस फ्रेम भेटतो ऑफिस पण बोंब.
त्यामुळे शेकडो हजारो लोकांचे प्राण वाचले. आणि म्हणून आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे. अशा प्रकारचं काम यापुढे देखील सरकारच्या वतीने आम्ही टीम म्हणून करू आणि हा आरोग्याचा यज्ञकुंड जो आहे ते अविरतपणे पुढे सुरू राहील.
सर, महाराष्ट्र प्रगत करण्यासाठी कशा प्रकारचा संकल्प असणार आहे?
महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला देशामध्ये नंबर 1चं राज्य आपलं आहे, आणखी त्याच्यामध्ये भर कशी टाकता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून होईल. आणि खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतो, देश पुढे जातो आणि देशाचं नाव लौकिक जगभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील सिंहाचा वाटा असला पाहिजे. आणि म्हणून तो वाटा उचलण्याचं काम सरकार, शासन अतिशय प्रामाणिकपणे करते.
2000.